तर गुड मॉर्निंग टू ऑल, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत हडपसर रेल्वे स्टेशनला, कारण राज जाणार आहे उज्जैनला व त्याचं कन्फर्म करायचं आहे आपल्याला तिकीट व तो विथ फॅमिली जाणार आहे. तर आपण पाहू शकता तो चालत कसा आहे, लटक मटक चटक झटपट पटापट फटाफट. तर आपण पाहू शकता हे रेल्वे स्टेशन आता न्यूली कन्स्ट्रक्टेड झालं आहे व राज फायनली जात आहे तिथे त्या सरांशी कन्फर्म करण्यासाठी तिकीटचं काय होते काय नाही ते. हे पहा कशा पद्धतीने काम इथे केलं आहे. हे आत्ताच कन्स्ट्रक्ट केलं आहे व त्यांना बोलत आहे. तर आज माझा आजचा लुक पाहू शकता तुम्ही कसा दिसत आहे, मी छान दिसतोय ना. तर हे पहा, हे आहे पार्किंगचे फ्रंट साईड व कशा पद्धतीने कन्स्ट्रक्ट केलं आहे. खूप छान असं रेल्वे स्टेशन केलं आहे हे. हे पुणे स्टेशन नंतर मला वाटतं सेकंड स्टेशन असेल जे एवढं मोठं आहे. अजून याचं काम बरेच बाकी आहे व राज तिथे भांडण करत आहे कारण त्याचं तिकीटच कन्फर्म होत नाही आहे. तो बोलतोय कोणाला तरी, कारण जाताना तिकीट भेटतं आहे ॲक्च्युली त्याला, पण येताना भेटत नाही आहे, त्यामुळे करतोय त्याची चौकशी आहे चालू. तर फायनली तो जाऊन आला आहे व त्या साईडला आपण त्याची गाडी पार्किंग केली आहे. तर आपण आता जाणार आहोत घरी. पाहू शकता निघालो आहोत आम्ही. राज जरा सायलेंट आहे आता, कारण त्याचं काम होऊ शकलं नाही आहे. कारण जाण्याचं तिकीट भेटतंय त्याला, पण येताना नाही भेटत आहे. व हे पहा कोरेगाव पार्कचा फर्स्ट ब्रिज, त्यावर आपण आहे आता व जात आहोत आम्ही घरी. राज इकडे बघ, नाराज नको होऊस राज. तर राज पाहत नाहीये, त्याचा मूड ऑफ झाला बिचाराचा. तर फायनली मंडळाची रांगोळी खराब करून राज आता जात आहे. बाय कर, हा बाय, चालते. व्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.